पंढरपूर शहरात भक्ती मार्गावर एका घरात मिक्सरचा स्फोट होऊन एका महिलेचा मृत्यू झाला आहे घटनास्थळी अग्निशमन यंत्रणा ही दाखल झाली आहे मयुरी मेनकुदळे नावाच्या तीस वर्षीय महिलेवर उपचारादरम्यान त्यां त्यांचा मृत्यू झाला आहे घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी बंगलोजचा अप्रदिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची आम प्रकल्पा शी वैशिष्ट्ये मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स पंतप्रधान हरघर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग्स हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जुलदाम कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकली दीडशे लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी sau khi đố lắp bánh mắt